नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, आज जी आपण प्रॉपर्टी बघणार आहोत ही प्रॉपर्टी आहे रत्नागिरीतील निसर्गरम्य असं ठिकाण, ते म्हणजे कोतवडे गाव. कोतवडे गाव हे निसर्गाने नटलेलं असं गाव आहे आणि आजचा हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आहे कोतवडे गावातील नदी किनारी असलेला हा आणि नदीचा व्ह्यू असलेला हा प्लॉट आहे. तर गणपतीपुळ्यापासून फक्त 12 किलोमीटर तसेच आरेवारे या बीचपासून 6 किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा प्लॉट आहे आणि हा शेती प्लॉट आहे 10 गुंठ्याचा सुंदर असा प्लॉट. आणि या प्लॉटची किंमत जी मालकांनी सांगितली आहे ती आहे 10 गुंठ्यासाठी 25 लाख रुपये. तर या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी आमच्या दिलेल्या संपर्क क्रमांकावर आम्हाला संपर्क करायला विसरू नका आणि अशाच सुंदर अशा बजेटमधील प्रॉपर्टी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा नवनवीन प्रॉपर्टीसोबत, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.